अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते. तरी यंदा शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हरतालिकेचे व्रत जे आहे ते केलं जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचे व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, या उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडला पाहिजे, तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म किंवा सूतक असेल त्यांनी हे व्रत करावे का, तसेच हे व्रत करत असताना काही गोष्टींची काळजी जी आहे ती घ्यावी लागते आणि काही नियम आहेत ते सुद्धा पाळावे लागतात. त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे ते मिळू शकतं. तर अशी हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जास्तीत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा, हरतालिकेचे व्रत जे आहे हे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हे हरतालिकेचे व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका करू शकतात, सौभाग्यवती स्त्रिया किंवा ज्यांचे पती हयात नाही त्या महिलासुद्धा हे व्रत जे आहे ते करू शकतात. तर हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी करत असतात आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. तसेच ज्या महिलांचे पती हयात नाहीत त्या महिलांनी सुद्धा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी किंवा महादेवांची आराधना करण्यासाठी हे व्रत जे आहे ते करू शकतात. कारण देवी पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत जे आहे ते केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून त्यांनी स्वीकारले. तेव्हापासून मुली चांगला वर मिळण्यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत जे आहे ते करत असतात. मात्र हरतालिकेचे व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचे सुद्धा पालन करावे लागेल. त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे ते मिळू शकतं. हरतालिकेचा उपवास एकदा जर का धरला तर तो सोडता येत नाही. एकदा का आपण उपवास धरला तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे त्या दिवसापर्यंत आपण उपवास करावा. हा उपवास खरं तर निर्जळी केला जातो, पण निर्जळी म्हणजेच या दिवशी पाणी देखील पित नाहीत. पण आत्ताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं हे शक्य होत नाही, कारण आता असा पूर्वीसारखे दिवस हे आहेत ते राहिलेले नाहीत. स्त्रियांना भरपूर कामं आहेत. काही स्त्रिया ज्या जॉबसुद्धा करत असतात, नोकरी करत असतात, मुलांची शाळेची तयारी असते. पूर्वी तसं एवढं काही नव्हतं. त्यावेळी पार्वतीने जंगलात बसून तपश्चर्या करून फक्त झाडांची पाने खाल्ली होती, पण आपल्याला त्यामधलं काहीच करता येणं शक्य नाही. तर त्याहीपेक्षा श्रद्धेला बघा खूप महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. सतीयुगामध्ये हे सगळं शक्य होतं, पण आताच्या कलियुगामध्ये प्रत्येकालाच आपल्या तब्येतीनुसार हे सर्व करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग तुम्ही दूध, फळे घेऊन हा उपवास जो आहे तो तुम्ही करू शकता. हरतालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास जो आहे तो सोडला जातो. प्रत्येक जण दूध आणि फळे घेऊन उपवास करत असतो. शक्यतो या दिवशी फलाहार करूनच हा उपवास जो आहे तो करावा.
पण हे सुद्धा सर्वांना जमत नाही. त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार आपल्याला हा उपवास कसा करायचा. अनेक जण बघा महादेवांच्या उपवासाला तिखट मीठ सुद्धा खात नाहीत, तर त्यांनी साबुदाण्याची खीर, रताळ्याचे खीर किंवा रताळ्याचे गोड काप असे पदार्थ, गोडाचे पदार्थ खाऊ शकतात. जर शक्य असेल तर फक्त फळे आणि गोड पदार्थाचे सेवन करून तुम्ही हा जो उपवास आहे तो करू शकता. गोड पदार्थ म्हणजेच उपवासाचेच असावेत. मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही, कारण महादेवांच्या उपवासामध्ये भगर वर्ज्य आहे. अनेक ठिकाणी महादेवांचा जो उपवास असतो म्हणजे महाशिवरात्री असेल किंवा श्रावणी सोमवारचं व्रत असेल किंवा हरतालिकेचं व्रत असेल, अशा प्रकारच्या महादेवांच्या उपवासाला अनेक ठिकाणी भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे या दिवशी शक्यतो तुम्ही भगर खाऊ नका. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स, खजूर, फळे या पदार्थांचं सेवन जे आहे ते करू शकता. पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो, त्यामुळे अनेकांना तेवढंही सहन होत नाही. काहीतरी पोट भरून खायचं असतं, तर त्यांनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीसुद्धा चालते. मी तुम्हाला सांगितलंच की शेवटी भाव जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि श्रद्धा जी आहे ती महत्त्वाची आहे. त्यामुळे या दिवशी अगदी मनोभावे तुम्हाला महादेवांची पूजा आराधना करायची आहे आणि मग पूजा झाल्यानंतर तुम्ही काही वेळाने साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीसुद्धा चालेल. प्रत्येक भागामध्ये बघा थोडीफार जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी असू शकते. बघा प्रत्येक 10 किलोमीटरवरती माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते, त्यामुळे हे जे उपवासाची पद्धतसुद्धा आहे ना प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे असू शकते. तर त्यानुसार तुम्ही तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने व्रत केलं जातं त्या पद्धतीने तुम्ही हे जे व्रत आहे ते करू शकता. या दिवशी आपल्याला जे काही खायचं आहे तर हरतालिकेची पूजा झाल्यानंतर आपल्याला खायचं आहे. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून ते चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळामध्ये अन्न आणि पाणीसुद्धा वर्ज्य करतात. काही जण फळे, ड्रायफ्रूट्स असे सात्विक पदार्थ पण खातात. या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थांचे सेवन जे आहे ते पूर्णपणे टाळायचं आहे. तामसिक पदार्थांचं सेवन म्हणजेच काय, तर कांदा, लसूण, त्याचबरोबर मांसाहार करणे सुद्धा या दिवशी सक्त मनाई आहे. व्रत करण्याच्या एक दिवस आधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन जे आहे ते आपल्या घरामध्ये बनवायचं नाही आहे किंवा खायचं सुद्धा नाही. तसेच दरवर्षी विधिपूर्वक हे जे व्रत करण्याचा नियम आहे, हरतालिकेचे व्रत हे फार उशिरा करू नये. या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जली करण्याला जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु तुमच्या शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती, गर्भवती स्त्रिया असतील त्यांनी आपापल्या गरजेप्रमाणे हे व्रत जे आहे ते करू शकतात. ज्यांची लहान मुलं आहेत किंवा ज्या स्त्रिया गर्भवती असतील त्यांनी थोडेफार उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास केला तरीसुद्धा चालेल, त्यांच्यासाठी कुठलाही नियम नाही. शेवटी बघा भाव महत्त्वाचा आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलं. तसेच या व्रताच्या दरम्यान ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे किंवा ज्यांना सूतक पडला असेल तर त्यांनी हा उपवास जो आहे तो जरूर करावा. मात्र या दिवशी त्यांना व्रताची मांडणी किंवा पूजा जी आहे ती करता येणार नाही. उपवास केला तरीसुद्धा चालतो, पण या दिवशी हरतालिकेची कथा मात्र नक्की ऐकायची आहे. मग ती तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ऐकू शकता किंवा जर कोणी वाचत असेल तर त्यांच्याकडून ऐकली तरीसुद्धा चालेल. हरतालिकेची नुसती कथा जरी ऐकली तरी तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ जे आहे ते मिळू शकतं. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध, थट्टा, वायफळ बडबड किंवा कोणाचाही विनाकारण अपमान होईल असे वागू नये. यावरती तुम्हाला या व्रताच्या दरम्यान राग, ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे असे सांगितलेले जाते. तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये किंवा शिव्या देऊ नये किंवा कोणाचाही अपमान होऊ नये या पद्धतीची काळजी घेऊन तुमचं जे वागणं आहे ते तुम्हाला या दिवशी ठेवायचे. आपल्या तोंडाने, आपल्या मुखाने कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाचं मन दुखावलं जाईल असं वागायचं नाही आहे. असे छोटे छोटे जे नियम आहेत ते नियम तुम्हाला या दिवशी अवश्य पाळलेच पाहिजेत. जर बघा आपलं आचरण सात्विक आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचं फळ जे आहे ते नक्कीच मिळेल. हरतालिकेची पूजा करत असताना प्रथम गणेशाची पूजा करायची असते असं मानलं जातं. सर्वप्रथम गणेश पूजन जर आपण केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली जी पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार होते. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे कोणतेही विघ्न ते आपल्या पूजेमध्ये येऊ देत नाही. त्यामुळे आपली पूजा ही चांगली होते व आपलं व्रत जे आहे ते पूर्ण होतं. त्यानंतर पूजा झाल्यावर ते आपल्याला हरतालिकेची कथा जी आहे ती महिलांनी नक्की ऐकायची, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. या दिवशी हरतालिकेची कथा जी आहे ती तुम्ही वाचू शकता, ऐकू शकता किंवा मोबाईलवरती ऐकली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर महिलांनी या व्रताच्या दरम्यान काही काम करणंसुद्धा टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही आहेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं मानलं जात नाही. ही पूजा भगवान शंकरांना समर्पित आहे. त्यामुळे उलट या दिवशी तुम्ही जर पांढरे शुभ्र वस्त्र घातलं तर तुम्हाला या व्रताचं जे संपूर्ण फळ आहे ते मिळू शकतं. कारण पांढरा रंग हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी पांढरे वस्त्र घालू शकता. जर पांढरे घालायचं नसेल तर तुम्ही लाल, पिवळा, हिरवा अशा रंगाचे वस्त्र जे आहेत ते सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. हे रंग जे आहेत ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले गेलेले आहेत. व्रत करणाऱ्या महिलांनी क्रोध आणि रागापासून दूर राहावे, आपल्या भावनांवरती संयम ठेवावा. अशा गोष्टीची आपण पालन जे आहे ना ते नक्की करावे. आणि हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तरी या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला उत्तर पूजा जी आहे ती करायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी बघा दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी दूध साखर दाखवला जातो. जर तुम्ही कानवल्याचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळानंतर आपल्याला हाच प्रसादरूपी प्रसाद जो आहे तो ग्रहण करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते तर काही जण गणपती बाप्पांची स्थापना झाल्याशिवाय सुद्धा हा उपवास जो आहे तो सोडत नाहीत. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हे जे व्रत आहे ते तुम्ही करू शकता, तसा तुम्ही उपवास सोडू शकता. गणपती बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी घरात बनवले असेल, वरण, भात, मोदक, त्याचा देखील नैवेद्य जो आहे तो तुम्ही गणपती बाप्पांना दाखवून मग तोच आपण प्रसादरूपी खाऊन त्याने देखील उपवास सोडू शकतो. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की या दिवशी तुम्हाला सात्विक पदार्थच खाऊन उपवास सोडायचे आहेत.
मग त्यामध्ये वरण, भात, मोदक अशा प्रकारचे पदार्थ असले तरीसुद्धा चालतील किंवा मग सात्विक भोजन करून सुद्धा तुम्ही उपवास जो आहे तो सोडू शकता. मात्र उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न, आंबट पदार्थ, तामसिक अन्न पदार्थ जे असतात ते ग्रहण करून उपवास सोडायचा नाही. जर असे केले तर तुमचे जे व्रत आहे ते अपूर्ण राहील. त्यामुळे सात्विक भोजनाचा आस्वाद घेऊनच आपल्याला हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे किंवा एखाद दुसरा गोड पदार्थ खाऊन पण तुम्ही हा जो उपवास आहे तो सोडू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.